माथेरानच्या पर्यटन इतिहासामध्ये महत्त्वाचा टप्पा, ई रिक्षा प्रवाशांच्या सेवेत रुजू, स्थानिकांकडून उत्स्फूर्त स्वागत. माथेरानच्या पर्यटन इतिहासामध्ये महत्त्वाचा टप्पा ठरणारी ई रिक्षा प्रवाशांच्या सेवेसाठी रुजू झाली असून पहिल्याच दिवशी वाढीव ई रिक्षांना पर्यटकांचा भरघोस प्रतिसाद लाभला. ई रिक्षांचे स्वागत करण्यासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूस माथेरानमधील असंख्य नागरिक उपस्थित होते. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार माथेरानमध्ये सध्या ई रिक्षा प्रायोगिक तत्वावर चालवण्याचा प्रकल्प सुरू आहे. बाहेरील ठेकेदारामार्फत यापूर्वी येथे रिक्षा चालवल्या जात होत्या. स्थानिक हातरिक्षा चालकांनी विरोध दर्शवून कोर्टामध्ये दाद मागितल्यानंतर सुप्रीम कोर्टाने वीस रिक्षा हातरिक्षा चालकांना चालवण्यास परवानगी दिली. त्यानुसार वीस ई रिक्षा स्थानिक पर्यटक आणि विद्यार्थ्यांच्या सेवेमध्ये रुजू झाल्या असून या रिक्षांना माथेरानचे मुख्याधिकारी राहुल इंगळे यांनी हिरवा झेंडा दाखवून पर्यटकांकरता त्या सुरू केल्याचे जाहीर केले. मिलिंद कदम, sanwadmarathilive, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.